कार्तिकी एकादशीपासून तुळशीच्या लग्नाचे मुहूर्त सुरू होतात. आमच्याकडे सुद्धा आज तुळशीचं लग्न आहे. तर मग येताय ना तुळशीच्या लग्नाला? चला. मी म्हटल्याप्रमाणे आज आमच्याकडे तुळशीचं लग्न आहे. तुम्हाला तुळशीच्या लग्नाची कथा ऐकायची आहे? चला ऐकवते. कुण्या एकेकाळची ही गोष्ट आहे. असुरराज जालंधरची पत्नी अतिशय पतिव्रता होती. तिच्या पतिव्रतेमुळे जालंधर अजेय झाला. अजेय म्हणजे ज्याला कोणीही हरवू शकत नाही. देवांना त्याचा वध करायचाच होता, म्हणून भगवान विष्णूने जालंधरचं रूप धारण करून वृंदेचं प्रतिव्रत भंग केलं. वृंदेने रागाने विष्णूंना शाप दिला की ते दगड होतील, म्हणून ते शाळीग्राम झाले आणि वृंदा ही देहत्यागानंतर तुळस बनली. त्यावेळी विष्णूंनी तिला वचन दिलं की त्यांचं पूजन तुळशीशिवाय संपन्न होणार नाही. म्हणून दरवर्षी तुळस आणि शाळीग्राम ह्यांचा विवाह केला जातो. कशी वाटली कथा? आवडली ना? पण आजकालच्या धावपळीच्या युगात हे सगळे सण साजरे करायला वेळ कोणाकडे? पण नाही, तुम्हाला तुळशीचं लग्न करण्यामागचं वैज्ञानिक कारण सांगते. तर तुळशी विवाह हा कार्तिक महिन्यात म्हणजेच साधारण ऑक्टोबर ते नोव्हेंबरमध्ये होतो. हाच काळ हिवाळ्याची सुरुवात असते. या काळात वातावरणातील आर्द्रता वाढते, तापमान कमी होतं आणि संक्रमण रोगांचा धोका वाढतो. तुळशीच्या रोपातून निघणारे अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल घटक जसेच युजोनॉल हवेत जंतू कमी करतात. त्यामुळे तुळशीभोवती वातावरण शुद्ध होतं.
ओम त्रिविक्रमाय नमः. ओम वामनाय, ओम वासुदेवाय नमः.
तुळस ऑक्सिजन जास्त प्रमाणात उत्सर्जित करते, विशेषतः सकाळी आणि संध्याकाळी. म्हणूनच सकाळी आणि संध्याकाळी आपल्याला दिवे लावणं किंवा तुळशीला पाणी घालणं असं आपल्या पूर्वजांनी सांगितलं आहे.
ओम देवताभ्यो लक्ष्मणं हनुमते नमः.
तुळस कार्बन डायऑक्साईड आणि विषारी वायू शोषते. आणि अजून एक कारण म्हणजेच लग्नविधी, म्हणजेच आनंद, पूजा आणि सकारात्मकता. ह्याच्याने आपल्या घरी सकारात्मक ऊर्जा येते. आता बहुतेकांना माहीत नाही, पण तुळशीच्या पानांमध्ये सूक्ष्म विद्युत चार्ज म्हणजेच नेगेटिव्ह आयन्स निर्माण करण्याची क्षमता असते.
पाणी अक्षता.
या नेगेटिव्ह आयन्समुळे हवेतले धुळीकण, सूक्ष्म प्रदूषण एकत्र होऊन खाली बसतात. म्हणजेच हवा नैसर्गिकरित्या फिल्टर होते. जेव्हा तुळशीभोवती आपण दिवा लावतो त्यातून निर्माण होणारी ऊब तुळशीच्या नाजूक पानातील तेल किंवा द्रव्याशी प्रतिक्रिया करते.
आत्मज्योती परब्रह्म दीपो यान्ति लतां दीपं त्वं सर्वदेवान् सुखादे आत्मज्योती परब्रह्म
यामुळे निघणारा सूक्ष्म धूर हवेत जंतुनाशक व शुद्धीकरणाचे काम करतो. म्हणजेच दैनंदिन जीवनात येणारी तुळस आणि तुळशी पूजन हे एक नॅचरल एअर प्युरिफाईंग सायकलच आहे, नाही का? आणि अर्थातच नैवेद्यासाठी लाह्या, फराळ आणि तसंच आवळा, चिंच, बोरं ही सगळी फळं ह्या ऋतूत नैसर्गिकरित्या उपलब्ध असतात आणि व्यवस्थित तयारही झालेली असतात. आणि ह्या सगळ्या फळांने आणि खाऊने इम्युनिटी बिल्टअप होण्यासाठी मदत होते. चला चला, लग्न समारंभाची वेळ झाली.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं या सदा मङ्गलं सुमङ्गल सावधान.
मग कसं वाटलं आमच्या तुळशीचं लग्न? व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच Kamaal Kanya या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अच्छा.